नमस्कार गाववाल्यानो. गाववाल्यानो, आज बुधवार असा म्हणून आपण माशा गेलेले असो. आपल्या मालवणच्या समुद्रातली जी फिशिंग असता ती पावसाच्या दिवसात बंदी असल्यामुळे बंद असता, तरी पण खाडीत काही जे मच्छीमार असत ते पारंपरिक जी कांडा वगैरे किंवा गरवणे या प्रकारान मासेमारी करतात. मग थोडेफार मासे असतात उपलब्ध, तर आपण बघूया पावसाळ्यात आपल्या काय मासे गावतले ते. तर मागे तुमका दिसता गर्दी मासे घेण्यासाठी. लिलाव तर आता संपलेलो असा, कारण आता सकाळचे साडेआठ झालेले असत. चला तर मग गाववाल्यांसमोर बघू शकता ते बघा, रोजच्यापेक्षा खूप ह्या असा कमी आहे गर्दी. गाववाल्यांसमोर तुमका दिसता तो किल्लो असा, सिंधुदुर्ग किल्लो. आताशे खरेदी करणारे आणि विकणारे म्हणजे दोघं पण जरा कमीच असतं. लाईनीत सगळे आपले एजंट लोक असत. तर आता मासे कमी असल्यामुळे हे गडग्यावर बसलेले असत. आता थोड्या वेळात नाश्ता करूक जातले ते सगळे जमा,
आणि ह्यो एकदम जुनो न्हय.
त्याच्यामुळे. नाहीतर हे अकरा बारा वाजता मा मासे ह्या करतो, सेल करतो.
आता सध्या नाही होत, आता कमी, सध्या कमी.
सध्या कमी आहे ना, कमी आहेत ना,
हे पण यांच्याकडे इकून इकून दमले
आता फक्त नदीचे मासे.
होय ना.
अक्षरशः.
होय,
पाच जण पाच जण माणूस होते.
आराम आहे तुमका आता.
आता विकून बसलो आरामात.
साडेसहा वाजल्यापासून मासे विकते.
हो
साडेसहा वाजल्यापासून.
आता थोडा वेळ बसायचं आणि घरात जायचं.
बरोबर. कंटाळा येता का तुमका असा कमी मासे म्हणून कंटाळा येता का?
काय म्हणताय? कंटाळ धंदो, कंटाळ का फायदो?
बरोबर.
कंटाळला घरा बसा गोया, खूप अशी मारा गोया.
पण तुमका रोज येऊक आवडता.
हा धंदो काम चालू.
बरोबर.
मासे तितके काढता तो.
हो
मासे गावाने नाही तर नको, ये येऊकच होया.
चार पिशवे चार पिशवे मासे नेतात रोज.
होय हो. आमचं चालतं कसा?
बरोबर
पिशे काढल्याशिवाय
हा काम तर करू जाया.
भात खावचा नाही, नुसता निसत्याक फक्त.
बरोबर बरोबर.
हो हो.
बघलास ना गावाला ह्यांचं रुटीन ठरलेला आहे, रोजचा रुटीन असा. ह्यांका ये केल्याशिवाय चेन पडणार ना. आपलो परम मित्र इलेलो असा क्रिकेटर, दोन बॉलात जेव्हा की नाही सहा रन सोय होते, तिने शेवटच्या बॉलात षटकार मारलेलो आहे. समोर दिसतात.
त्याचं कारण लेपी लेपी खावा.
लेपी खावा, लेपी लेपी चांगले, लेपी खावा, मांडोळे खावा. गाववाल्यान तुमका हे बारके मासे दिसतात ना, ते बुराटे असतात, मस्त लागतात तिची आमटी, सार बार लागतोय तो.
आपले मित्र येलेले. काय गावला रे? काय गावला? बांधोशी घेतलं. तू याच्या वांगडा केलंय का नुसतं? आधी येईल खूप माग. मालवणवाले राहूनच ना मासे खाल्ल्याशिवाय. बरं चांगलं. काय घेतलं?
बघते आता
कुर्ले चारशे रुपये. कुर्ले चारशे रुपये.
बघूया काय मिळतं. मासे बघू, माशाचं कसं घेऊ
किती काय झालं तरी तू माशाशिवाय राहून नाही ना?
काय लागते ना लाल पाणी
सार या तुका होयात, लाल पाणी तुका होयात. चला हे बघ पडियारे मासे मस्त असतात खावके. पापलेट दिसतात बघा कसे छान पापलेट सारखे असतात ना. कसे दिलं सोय? एक हजार रुपये सोय. सोयाक दर असतं, सोय बरे खाऊक बरे लागतं. ही आमची हे असा मावशी सुटी करणारी, मस्त सुटी करता एकदम सावकाश व्यवस्थित, बिंगा बिंगा काय ठेवणार नाही. गोलत कर. गावाला नु समोर आता मावशी सुटी करतात, एका तांबोशी म्हणतात. ती तांबोशी साधारण पाच एकशे रुपये किंमत असते तिची. एक किलो आहे ना मावशी? तांबोशी तो काटो कडक असता, त्याच्यामुळे ह्या करूचा लागता. सुरी ठेवून त्याच्यावर चोकाटन मारूचा लागतं. बघा खाऊक एकदम चविष्ट असता तांबोशी. खंयसून आणलं?
देवबागसून.
देवबागसून.
हो.
केव्हा गेलेलं काढू?
काढू काल संध्याकाळी.
काल संध्याकाळी.
होय.
गावतं किती गावतं?
गावत तरी दोन दोन टोपले गावत.
दोन दोन डोपले गावतं.
होय.
वाटे कसे लावलं?
वाटे पन्नास.
फक्त पन्नास रुपये.
हो, फक्त पन्नास.
बरं स्वस्त. समोर दिसतात फ्रेम मध्ये ते दोरी काका. काय घेतला?
ह्या काय
चिंगस प्रॉन्स घेतला.
कसे किलो ते? चारशे रुपये ना? बरं लागतं ते. फार्मिंगचे असतं ते माहित? आग्रातले ते ऐकला, आग्रातले असतात ते फार्मिंगचे. बरं लागतात ना? आपल्या का चिंगू झाल्याशी कारण काय करता भाजक्या काय तळताला तोंडा काहीतरी व्हायचं. तो गाववाल्याने ह्यो चावाल्या या असा चावाल्या पोरा. नाव का तुझा?
गौरव.
गौरव चायवाला. हे बघ, हय तुमका किती वाजता चाय गावतली तुझ्याकडे?
मी सकाळी सहा वाजता येतोय पाटपट.
सहा वाजता येतं. आणि संध्याकाळचो
अं, सध्या पावसामुळे संध्याकाळचा बंद आहे माझा, पण आता
येणं ना? हा, आता जो पाटपटी सहा वाजता चाय तुझ्याकडे असतं. बरं, चांगला. किती रुपये चाय?
काय फक्त हय लोकल उपची असली काय पाच.
पाच रुपयांची चाय विकता गाववाल्यानं बघा. फक्त की नाही गौरव इतक्या लांबसून येऊन फक्त पाच रुपयात चाय देताय. हो बघा गाववाल्यानं बघलाच ना, तांबोशी आहे ही मोठी. मोठे पण मासे आताशे गावतात. आताशी खाडीतल्या माशांका ह्या असतात, चव असतात, त्याच्यामुळे मासे घेतात लोक, महाग असले तरी पण घेतात. गाववाल्यानो मासे मार्केटच्या बाजूका तुमका माहिती आहे सिमसमचा ह्या असा हय सेंटर असा. त्या सेंटरात तुमका सुके मासे तर वर्षाच्या बारा महिने गावतात, पण त्याचबरोबर तुमका तिसरे गावतले. हे बघा कायम असतं तिसरे या ठिकाणी. काय रेट आहे सिमसम? दोनशे रुपये लोकल, दोनशे रुपये किलो. आणि भारीतले इम्पोर्टेड कमी. होलसेल दहा किलो म्हणजे होलसेल दर धरलो आता दहा किलो पासून पुढे. आता आपण मार्केटाकडे इलेले असो. हे बघा आता तुमका खाडीतले ह्या दाखवते खरे जे पावसात लोक काय करतात हे बघा.
समुद्रातले ते भांडोळे.
हे बघा मांडोळे, मांडोळे काढताना होय तर आपण व्हिडिओ करूया, दाखवते तुमका.
समुद्रातले भांडोळे.
समुद्रातले मांडोळे एक गावतात ते. चाळण घेऊन जावची लागता होय ना?
होय हो, चाळण घेऊन जायचे लागता हो.
चाळणी तशी ह्या करायची, माती चाळायची.
मारायचे आणि चाळायचे. चाळायचे.
मग आता किती गावतो?
जाळ्यान गावतो, जाळ्यान रा
हो, जाया तर जाया ह्या करायचा, वडायचा मातीत ना.
हो. आणि हे देवगडचे मुळे.
बघूया एक. हे देवगडचे,
देवगडचे मुळे.
हे देवगड करीन असा. हे बघा खाडीतले ना गे, पहिले हे खाडीतले
आणि देवगड कट्टे होईल.
पट्टा देवगड. कसे असतं ते?
किलोवर काय शहरार?
किलो शंभर रुपये.
शंभर रुपये किलो, स्वस्त तिसऱ्यापेक्षा अर्धी किंमत. आणि मांडवाचे वाटे कसे? फक्त पन्नास रुपये. बघा मेहनत खूप आहे ना काढू की भरपूर, तरी पण स्वस्त विकतात.
येतो बैलू गाडा गाडू गयो सरळ गाडा.
हम्म. गावाला न्हू आपल्या मित्राचा ह्या असा ह्या हॉटेल असा. तू किती वाजता येतो?
सकाळी सहा वाजता.
सहा वाजता चाय उपलब्ध असतं. नाश्ता का?
नाश्त्यात सकाळी शिरा, गुलगुले म्हणजे बाम, वडापाव,
हा, म्हणजे तुका हय येवच्या लवकर येवता लागत असताना ना खूप.
कमीत कमी साठ.
चार वाजता घरात उठायचे.
म्हणजे माणूस जर झोपेतून उठा निलो तर तुझ्याकडे सगळा गावताला. बरं, thank you. समोर दिसत ही खूप जुन्यात जुनी व्यापारी आहे ही तिरोडकरी.
खंय नेतो नोकरे
तिच्याकडे स्वस्त असतात मासे.
पन्नास कोटी देतो.
पहिलो पहिलो हिचो फोटो काढा आधी.
हम्म.
माशाचा नाही काढलं तरी झाला.
पन्नास कोटी तुका दिले करतलो काय तू?
काहीतरी घर घेन दार घे.
मोठो धंदो आहे काय?
तू असत मार्केटात रावतला कोणत्या घरा?
हो खंय रावत येता.
ह्या ह्याच ह्याच घेत ना मागचा एक.
ह्या मार्केट
काय आता आता शूटिंग घेतलं काय घेतो काय उठा तुझा करू हा?
या मार्केट विकत घेत बघ काय ता
पैसा दी म्हणजे घेतो.
काय त्याच्यात बसाक नाही गाव ना काय ना. हे घरगुती आपली असं रेवता येत घेऊन येले पागूचे मासे घेतले ते मार्केट विकत घेता पुरा.
या नंबरावर पाठवशी का? हो.
गावाला न्हू समोर दिसता आता कुर्ली सेंटर असा, श्री रामेश्वर कुर्ली सेंटर, प्रसाद चव्हाणाचा असा. प्रसाद, कुर्ल्याचो रेट काय हा?
हा, कुर्ले सध्या एक किलोच्या वर दोन हजार रुपये किलो.
हा, एक किलोच्या वर जी कॅटेगरी आहे ती कसली?
मोठे
First, second, First category दोन हजार रुपये किलो फर्स्ट कॅटेगरी,
first first. आणि त्याच्या खालोखाल असले तर पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये सेकंड.
थर्ड क्वालिटी सातशे साडेसातशे.
हा, गावाल्यान तुम्ही बघला, तुमका समजा पार्टी करूची आणि मोठे कुर्ले तुमका तंदूर वगैरे करूचे असले तर हे बघा मोठ हे पाचशे सातशे रुपये.
हा, हे बघा, हे पाचशे सहाशे रुपये किलो असते.
हे थर्ड कॅटेगरी होईल ना, हे लोकल मधले.
नाही, हे लोकल मधले आणि मोठे असतात तर दाखवतो.
हे आता पिशवीत तुमका दाखवताय बघा. हे बघा, हे
हे दोन हजार रुपये किलो.
हा हे फर्स्ट कॅटेगरीचे असत. हे बघा, एक किलो वरची जी कुर्ली असा एक किलोच्या वरची ती फर्स्ट समजली जाता, तर त्याच्यामुळे ते दोन हजार रुपये किलो असा याच्यातली. त्याच्यानंतर ही जी असा ती पंधराशे रुपये किलो असा. तर या ठिकाणी तुमका समजा मोठे कुर्ले असत तर गावाक शकतो.
हेमंत समोर दिसतं ते हेमंत पाडावे आता आपले परम मित्र असत आणि बाजूका दीपेश. अं, पर्यटक असत आताशे थोडेफार, सध्या नाही. अं, मासे आता घरात नेतं की पर्यटकांका? घरात. मासे काय घेतलं? हो, मांडोय घालतो ना तुमच्या घराखाली, खाणं नाही का तू? मग गावतात ना खाली, ह्या बाजूक गावत. चला गावाल्यानं आपण हे बघा मुळे घेतलेले असत खाडीतले, या ताईकडे घेतलेले. गावाल्यानं आता आपण मार्केटात गेलेले असो. मार्केटात तुम्ही त्या बाजूने इलास पूर्वेकडनं तर पहिल्यांदा तर मोठा व्यापारी असतो तर सुनंदा, आणि सुनंदाची बहीण असा आहे बघा. काय असा आज म्हणजे आज स्पेशल काय आहे माशापैकी? हेच चेरी, शेंगटे, बोयटा, कोकरी आणि फेटा. आज तिने नारळ इकू आणलेले, खपले ना लगेच खपले. ही बांधकारी नसा हा, ही बघा आपली आवसा, तिच्याकडे असतात फ्रेश मासे, आज कमी असतात खाडीतली, फक्त शतक किलो ना.
साडेपाचशे रुपयान किलो. हो,
वाटे कसे लावलं?
तो पाचशे आणि ह्यो तीनशे.
तीनशे रुपये पण वाटो असं बघा, स्वस्त.
दोनशे नाही, ह्यो काय दोनशे.
अरे वा, सगळ्या कॅटेगरीचे असत. दिले काय घेतलं? किती रुपये?
मागे लोकांना काय सांगताल माहिती?
पाचशे रुपये. काय सांगतील लोक?
लोकांचं युट्यूबवर दिसतच तू आमका म्हणून.
हो हा चल. ते कारकर्लेचे दादा असत. कसे कुर्ले वाटे? सातशे रुपये. आणि बारके पाचशे रुपयापासून असत कुर्ले. आता ते कमी गावतात कुर्ले, पाणी वाढला ना. या ठिकाणी मावशी बसता. होय तुमका करमाये तिसरे मुळे, त्याच्यानंतर जवलो, बारीक जवलो, मोठं जवलो गावतलो, कालवा पण गावतले सगळे.
मुळे चांगलो खाली बोललो.
हो, बारीक खाडीतलं एक नंबर जवलो पण या ठिकाणी गावतलो. त्याच्यानंतर सुके मासे असत ते अवेलेबल असत अजून पण. बघा.
आता लोकांनी पगार झालंच नाही बा. सगळे होत.
हम्म
आता या दर्या क्या झाली.
मार्केटच्या समोर पण मावशी बसताना तिच्याकडे पण तुमका मुळे गावतले, कायमस्वरूपी मुळे विकता. मुळे कालवा, कालवा सरली तिच्याकडे. आणि मार्केटच्या बाजू टक्के ब्रदर्स यांचा दुकान असा सुक्या मच्छीचा, खूप तीन पिढी याचा दुकान असा.
भगवान काय आणलं? समोर स्टॉल असा, त्या ठिकाणी तुमका आपल्या मित्राचो स्टॉल असा राजूचो. तर या ठिकाणी तुमका मासे जर समजा पॅक करून नेवचे असले तर राजू पॅक करून देऊ शकता ना? थर्माकोलचे वगैरे बॉक्स असत. हो, हे बघा, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. छोट्या छोटं किती रुपये आहे राजू? छोटं बॉक्स शंभर रुपयापासून असत.
शंभर रुपया.
आपले जे प्रेक्षक असतात त्यांना तू स्वतः पॅक करून देतो ना? ठीक आहे, thank you. की दुकान लावून आहे तुझा दुकान?
हा? दुकान आता लावता नाही तर.
उशिराशी येईल आज,
हा, उशिरा म्हणजे उशीर झाले, म्हातारा मी ना.
थकलं तू आता.
थकलोय हो. मग.
काकीकडे पंचवीस हजाराचा मोबाईल असा, काकी थकली तरी.
काय?
तर कायम युट्यूबचे सगळे व्हिडिओ बघता. काय कोण युट्यूबर इलो तर काकीक नक्की शूटिंगमध्ये घ्या.
हा.
गावले नाही तर या ठिकाणी हे बघा मार्केटमध्ये बोधने चिकन सेंटर असा, चांगला चिकन असतं, आम्ही पण हयसूनच घेतो. यांच्याकडे तुम्ही चिकन घेऊ शकता. काय रेट हा संकेत?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. आणि गावठी कोंबडी
गावठी कोंबडी दोनशे ऐंशी रुपये किलो.
दोनशे ऐंशी रुपये किलो. आणि बरोबर त्याच्या बाजू हे बघा शाल शालबिद्रे मटन शॉप असा, खूप जुना असा सचिनचा, चांगला असता होय मटन एकदम फ्रेश. आम्ही पण मटन हयसूनच घेतो, सांगूची गरज नाही. सगळे जे पार्ट्स असत मटणाचे ते व्यवस्थित टाकतो, फक्त आपण मटणाची क्वांटिटी सांगायची. पार्टेक पण आपण हयसूनच नेतो. हे दादा असत ते कायम सुटी करून देतात. त्याच्यानंतर सचिन आणि सचिनचो भाचो कट करता. काय रेट हा?
सातशे ऐंशी रुपये किलो.
सातशे ऐंशी रुपये किलो. हे बघा शॉपच्या बरोबर समोर हे बघा आपल्या मित्राचे पप्पा असत, आमचे काका असत, त्याच्यामुळे होय पप्पा आणि काकी आमची ही दोघवली घराकडे मसाला करतात आणि बाजार खूप आणतात. त्याच्याप्रमाणे कुमारमाठ रोडवर, कसाल रोडवर थंय त्यांचा आता आउटलेट दुकान पण असा ना, घातलात ना नवीन. काका शक्यतो आपल्या घरगुती जी मिरी वगैरे लावलेली आहे, मिरी तमालपत्र घराकडे आणि जुन्या घराकडे पण घुमड्यात खाली त्याचो बरोच वापर करतात ते. रेट काय चांगलो एक नंबर मसालो?
सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी रुपये उतारलो ना?
त्याच्यावर आणि होय आठशे होतो.
हा,
आणि सहाशे सहाशे ऐंशी सहाशे दोन्ही चांगले आहेत.
आणि माशाचो
माशा चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी रुपये. जर तुम्ही पाठवचं असलं तर पाठवू पण शकताच ना, कुरिअर करतात.
कुरिअर करतो आम्ही.
ठीक आहे, नंबर देतो तुमचं. तर गाववाल्यानो आजच्या व्हिडिओत तुम्ही हो माशाचो बाजार बघलाच, मासे किती महाग असत ते, पाचशे हजार रुपयापर्यंत पण माशाचे वाटे असत. तर त्याच्यानंतर कुर्ले चारशे पाचशे सातशे पर्यंत असत. स्प्रॉन्स चारशे साडेपाचशे सहाशे पर्यंत असत. तरी पण हे आपले मालवणचे लोक असत ते खातात मासे. तुम्ही बघितला, तुम्ही इलास मालवणात फिरात तर तुमका मासे शंभर टक्के गावतले, पण थोडीशी आताशी खिशा कात्री असा. ह्यो व्हिडिओ आवडलो तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.